रसिक श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, जागतिक पुस्तक दिनाच्या औचित्याने मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधतो आहोत आमचे मित्र माननीय प्रभाकर साळेगावकर सर यांच्याशी. सर, बराच उहापोह झाला आपला या चर्चेदरम्यान, परंतु आजपर्यंतचा लेखन प्रवास, वाचन प्रवास, माणसं वाचणं असेल, पुस्तक वाचणं असेल किंवा निसर्ग वाचन असेल, याच्यानंतरचा तुमचा प्रवास जो आहे, तुमचे काही संकल्प असतील, काही योजना असतील, तर त्या कोणत्या, या निमित्त आम्हाला सांगा.
हं. हं. हो. हं. हां, मला खूप आनंद वाटेल ह्या गोष्टी सांगण्यासाठी सुद्धा की पुस्तक दिनाच्या अनुषंगाने सांगू शकतो मी तुम्हाला की आत्ता माझ्या दोन पुस्तकांचं काम चालू आहे.
बरं.
एकाचा मगाशी उल्लेख केला शिरगुळा, आणि दुसरं सारंच आभाळ टार्गेट झालं आहे, हा कविता संग्रह आहे.
शिरगोळा, सारंच आभाळ, बरं, टार्गेटच झालं ते, जिथं पाहिजे तिथं पडत नाही, नाही तिथं पडतं ते.
टार्गेट झालं आहे, टार्गेट झालं आहे हां. <laughs> आणि ते प्रतिकात्मक रूपाने आलेले आभाळ, ते सारंच आभाळ टार्गेट झाले.
हां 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 हो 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 हं, हं, हं,
आता तो संग्रह येतो आहे, साहित्य अक्षरकडूनच येतो आहे, त्याचं काम चालू आहे.
हं.
आणि तिसरं जे माझं सदर होतं त्या सदराचं सुद्धा एक पुस्तक येत आहे. म्हणजे ते माझं सदर होतं किंवा कवितेची नवी किरणे, प्रजा प्रजापत्र नावाचा माझा एक जिल्हा दैनिक आहे आमचा, त्याचा आता विभागीय आवृत्ती सुरू झाली.
बरं, कोणतं सदर, कोणत्या पुस्तक आहे दैनिकामध्ये? हं, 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 हं,
तर मालानी नावाचे एक संपादक आहे तिथले, म्हणजे संजय मालानी म्हणून, त्यांचं असं म्हणलं की सर दररोज कविता लिहा माझ्या पत वर्तमानपत्र. मला म्हणलं तो दिवस माझे गेले, आता डेली कविता लिहिणं काही मला तर शक्य नाही.
हं, हं.
पण ते म्हणले मला माझ्या वर्तमानपत्रामध्ये तुम्ही आणि कविता ह्या दोन गोष्टी पाहिजे, तुम्हाला काय करायचं ते बघा.
हां हां.
हां, मग मी काय केलं की कविता रवी सोनारला फोन करायचा, त्याच्या कविता मागवायची आणि ती कविता सुचली कशी ह्याचं एक दोनशे शब्दापर्यंत वर्णन मागवायचं आणि मग मी त्याच्यावर लिहायचो.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
असं एक हजार एक शब्दापर्यंत सगळं ते होऊन जायचं मटेरियल, एक भाग तो.
हं.
आणि त्याचं ऐंशी भाग झाले. शेवटी मीच थांबलो, म्हणलं माझ्या लेखनामध्ये आता पुनरावृत्ती येण्याची शक्यता आहे, त्या त्याच्यामुळे मला आता थांबलं पाहिजे.
बरं बरं हां. हं. अगदी बरोबर आहे. हां.
आणि मग मी थांबलो आणि मग त्या ऐंशी भागांचं पुस्तक करायचं आहे, त्याचा विचार तो चालू आहे.
हं, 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 हं.
म्हणजे हे माझे नवीन येणारे पुस्तक आहे.
हं, हं. हं, हं, हं.
आत्ता मी या महिन्यातच माझ्या गावाकडे रमा वसंत, म्हणजे माझी आई रमा आणि वसंत माझे वडील, योगायोगाने आपल्या दोघांच्या वडिलांचं नाव एकच आहे.
हं, हं, हं. वडिलांचं नाव वसंतच आहे. हां.
तर रमा वसंत वाचनालय माझ्या मूळ गावी म्हणजे साळेगावला शंभर पुस्तकं मी काढून ठेवलीत.
हं, हं, हं. हं.
शंभर पुस्तकं देऊन ते आम्ही सुरू करणार आहे. तिथले दीपक कदम, पुष्कर कदम, गावातले जे युवा पिढी आहे त्या सगळ्यांना सोबत घेऊन ते वाचनालय गावात सुरू करायचे.
बरं. हं. हं. हं, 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 हं.
आणि त्याला बाहेरून पुस्तकं तर मी मागवलीतच, <clears throat> मी स्वतः दिलीत.
हं, हं, हं. हं, हं.
आणि जमलंच तर तेवीस एप्रिललाच आम्ही ते करू असं आमचं चाललेलं आहे कामाचं.
बरं.
हो, ते पंचवीसलाच त्याचं उद्घाटन होईल, हा एक भाग आहे.
तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीसलाच. बरं बरं बरं. हं, हं.
<clears throat> दुसरं आहे की आपल्याला जे राहिलेलं वाचायचं ते सगळं वाचून घ्यायचं.
हं.
उदाहरणार्थ ज्ञानेश्वरी कधी वाचली नाही पूर्ण, ओव्या काही वाचल्या पण पूर्ण वाचली नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं.
एकदा ती पूर्ण वाचायची, आणि वाचायची म्हणजे पारायण नाही करायचं,
हं, हं. हं, हं, हं.
त्यातल्या सौंदर्यस्थळांचा, त्यातल्या प्रतिकांचा, प्रतिमांचा, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून ती एकदा वाचायची.
हं. हं, हं, हं.
आणि साहित्य अकादमी व ज्ञानपीठ ही जी पुस्तकं आहेत ही पुस्तकं पुन्हा एकदा वाचायची आहेत.
हं. हं. हं, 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 हं.
ती काहीतरी वेगळं देणार आहेत म्हणून ती वाचायची. आणि इथून पुढे ठरवून ठेवले की जे पुस्तक आपल्याकडे भेटीला येणार आहे त्या पुस्तकाचं आपण कुठे ना कुठेतरी एक त्याला प्रसिद्धी म्हणा, त्याला कुठे त्याला प्रसंग्रह म्हणा, तो करायचा आहे, त्या व्यक्तीपर्यंत त्याला पोहोच द्यायची आहे.
हं. रसग्रहण. हं, हं, हं. हं, हं, हं. हे खूप महत्त्वाचं आहे सर.
ह्या सग हे हो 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 हो
म्हणजे आपण त्यांची उमेद वाढवतो. हं. म्हणजे खूप लेखकांचे मला असे अभिप्राय आलेले आहेत, मोठमोठ्या लेखकांचे.
हां हो हो
आणि अभिप्राय म्हणजे तो कागदाचा तुकडा नाही, तो खूप मोठा आशीर्वाद आहे असं मी समजतो.
आशीर्वाद. हो
म्हणजे पंढरपूरचे आमचे ज्येष्ठ लेखक दत्ता भोसलेंचा मला अभिप्राय आहे, वानवतपाल सरांचा आहे, उत्तम कांबळे सरांचा आहे.
हो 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 हं,
खूप लेखकांची नावं घेता येतील. खूप लोकांचा तो अभिप्राय आहे, तो माझ्यासाठी आशीर्वादच आहे.
हं.
हं.
आशीर्वादाचा सर.
आणि तुमचासुद्धा तो संकल्प आहे तो खूप छान आणि महत्त्वाचा आहे.
हं. आणि वाढदि मी जे सर नेहमी असं म्हणतो, वाढदिवस वगैरे साजरे करताना ना बुकेपेक्षा बुक द्या,
हो. नाही, आम्ही पंढरपूरला ते तो नियम पाळतो.
हे रुजवत आणलं मी आता. हां,
जास्तीत जास्त म्हणजे कसं होतं की फुलांचे हार कोण नेत नाहीत, नारळ कोणी नेत नाही.
नाही
पुस्तक मात्र प्रत्येक जो मान्यवर असतो तो घेऊन जातो आवर्जून.
घेऊन जातो. हं.
जरी त्यांनी वाचलं नाही तर त्याची मुलं वाचतात किंवा त्याचे मित्र वाचतात, कोणीतरी ते वाचतं.
हो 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 हो.
त्याच्यामुळे आम्ही सुद्धा तो पाळतो विषय. अतिशय छान तुमचा म्हणजे जो संकल्प आहे तो खरंच खूप उत्तम आणि चांगला आहे.
हं. आणि आपण ज्या म्हणजे ज्या गावाचं नाव आपल्या आडनावात लावून आपण वावरतो आहोत त्या गावासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, त्याची एक ती सुरुवात आहे.
हं, हं. हं, हं. हं, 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 हं. नाही, अतिशय छान आहे ते. आणि तुमच्या संग हां.
आणि ते माझे शिरगुळा जे आहे ना, शिरगुळा हे पुस्तक मी तसंच अर्पण पत्रिका तीच आहे माझी शिरगुळ्याची, मी ते माझ्या सगळ्या गावकऱ्यांना अर्पण केलं मुळात ते पुस्तक.
हं. हं, हं. हं. हं, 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 हं. हं, हं, हं. म्हणजे शिरगोळा ज्यावेळेस त्याच्यावरती प्रहार होतो त्यावेळेस त्याचे असे दोन तुकडे होतात आणि त्याला एक प्रचंड अशी चकाकी असते.
हां, हो हो, चकाकी म्हणून रांगोळी छान दिसते त्याची.
तशी हां, तशी चकाकी तुमच्या या संकल्पाला यावं ही इच्छा या निमित्ताने व्यक्त करतो.
वा वा, धन्यवाद सर. नक्की नक्की नक्की.
आणि आपण पांडुरंगाच्या नगरीमध्ये बसलो आहोत, तुम्ही तर पांडुरंगाची सेवा करून इथं आला आहात.
हो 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 हो
म्हणजे पांडुरंगसुद्धा तुमचं गाऱ्हाणं नक्की ऐकणार आणि ही तुमचे जे संकल्प आहेत ते नक्की पूर्ण होणार.
नक्की ऐकणार, नक्की ऐकेलच. हां,
धन्यवाद सर.
धन्यवाद.